तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला कार्यक्रम आहे गोंधळाचा. तर आज माझ्या मामाकडे आलेलो आहे मी आणि माझ्या मामाचं घर तुम्ही साईडला बघालच, थांबा तुम्हाला दाखवतो. तर ही आहे माझी बहीण भूमी खांडेकर आणि हा आहे माझ्या मामाचं घर. आणि आज मामाच्या वाडीमध्ये आहे गोंधळ, भावकीत गोंधळ आहे आणि गोंधळाला सर्व सर्वजण आलेले आहेत. तसंच मी म्हणजे माझ्या मा माझ्या मामाने मला बोलवले व अजून किती रिलेटिव्ह असतील व किती भावकी बिवकीतले असतील ते सगळे येणार आहेत. तर आपण आता रेडी होऊयात काहीच मिनिटात आणि मग खाली जाऊया. मित्रांनो आता आपण झालो तयार आणि आता जराशी पावडर बिवडर लावूया आणि खाली जाऊया. तर तुम्ही बघू शकता ही टी शर्ट आणि टोपी. तर चला जाऊया मित्रांनो. आता आम्ही निघालोय आणि आपल्यासोबत हा बघा छोटा डॉन. आणि तर चला आता खाली खाली जाऊन बघू काय तयारी बाकी आहे व काय बाकी नाही. आणि मग काही क्षणात गोंधळी व गोंधळाला तयार होईल आणि गोंधळ चालू होईल. तर तुम्हाला सगळे अपडेट भेटत जातील व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आता आपण पोहोचलोय, तर तुम्हाला आवाज येतच असेल गाण्याचा. तर समोरच घर आहे, हा बघा डान्स पण आहेत. तर तुम्ही स्टेज बघू शकता.
पाण्याचा तो कल्लोळ पाहून
तर आपण आता खाली जेवण जिथं बनतं म्हणजे रात्री आपल्याला जेवायला भेटेल तिथं जाऊया, जेवण बनवतात तिथं बघायला.
स्नान करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व पातकांचा आणि दुःखाचा नाश होतो.
तर चला
होतो. कल्लोळ तीर्थाच्या बाजूलाच उजव्या हाताला पाय.
नाही नेलं तुझ्या इथं काय तो
तर मित्रांनो आता जोगवा घेऊन झालेला आहे, तुम्ही बघितलं असेल. तर आता आपण आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर इथं सगळे जमलेले आहेत.
चालू
चला चला करूया नमन गणरायाला, चला चला करूया नमन गणरायाला. चला चला करूया नमन कुलस्वामिनी.
दोन हाताने, दोन हाताने, दोन हाताने, दोन हाताने.
आईचा तू इकडं आईचा जोगावा मागे तो, आईचा जोगावा मागे.
आईचा जोगावा मागे.
आईचा गोंधळ मागेत, आईचा गोंधळ मागेत, आईचा जोगावा मागितो, आई जोगवा काय काय मागावा.
जोगवा चांदी का सोन्याचा, जोगवा चांदी का सोन्याचा,
जोगवा जोगवा माणिक मोत्याचा, जोगवा माणिक मोत्याचा.
जोगवा वेडा कंटाळा.
पंढरीचा विठोबा देवा गोंधळाला या या. शिर्डीचा तो साईबाबा गोंधळाला या या. अक्कलकोटचा स्वामी समर्थ गोंधळाला या या.
जेजुरीचा खंडेराया जागराला या या.
जेजुरीचा खंडेराया जागराला या या.
जेजुरीचा खंडेराया जागराला या या.
बोला हो तुम्ही बोला,
बोला हो तुम्ही बोला,
महाळसा राणीला,
महाळसा राणीला,
महाळसा राणीला माझ्या खंडोबा
रायाला. ए महालता राणीला माझ्या खंडोबा रायाला. ए खंडोबा रायाला माझ्या खंडोबा रायाला. ए भंडार वाहू देवाला माझ्या मल्हारी रायाला. ए भंडार वाहू देवाला माझ्या मल्हारी रायाला. ए कोल्हापूरचे अंबाबाई गोंधळाला या या. अहो कोल्हापूरची अंबाबाई गोंधळाला या या. हे करलगावच्या मामाई देवी गोंधळाला या या. हे आसुद गावच्या झोलाई देवी गोंधळाला या या. हे गावतळचा झोलाई माते गोंधळाला या या. हे दासूर गावच्या मानाई माते गोंधळाला या या. गोंधळ गोंधळाला या या. हे गोंधळ मांडेला, हे गोंधळ मांडेला, औरंग महांडेला, औरंग महांडेला, हे गोंधळ मांडेला, हे गोंधळ मांडेला, हे भाई भवानी तू, हे सालबाई सोमाया, हे आदळ तरवळता, हे दाजेच्या मालका, हे वसंता देवाचा, हे गोंधळ मांडेला, हे गोंधळ मांडेला, औरंग महांडेला, औरंग महांडेला, हे गोंधळ मांडेला. नाचतो गोंधळ हा नाचतो गोंधळ, अहो नाचतो गोंधळ, अहो खांडेकरांच्या अंगाने, हो खांडेकरांच्या रंगाने, अहो नाचतो गोंधळ, अहो नाचतो गोंधळ, फुलस्वामिनीचा गोंधळ हो, फुलस्वामिनीचा गोंधळ. आले आले अंबाबाई, आले आले अंबाबाई, आले गोंधळाला, आले आले गोंधळाला आले.
मित्रांनो, तुम्ही गोंधळ बघितलाच असाल. तर आता आम्ही जेवण पण झालेलो आहे आणि आता डान्स आहेत आणि ह्या लहान पोरांचे पण डान्स आहेत. तर हा बघा, असे वेगवेगळे लहान लहान पोरांचे डान्स आहेत व मोठ्या पोरांचे पण डान्स आहेत. जसं काही तुम्ही माझ्या बहिणीला बघितले असाल तर तिचा पण डान्स आहे. तर आपण सगळा डान्स शूट करू शकत नाही, पण जे मेन मेन व माझ्या बहीण भावांचे असतील जे मी ते शूट करेल आणि तुम्ही बघा. जर तुम्हाला आवडले तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर thank you.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा, बम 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 बोले, ए बम चिक बोले, और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, मस्ती में तू डोले। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं?
धोका द्यायचं तुम्ही.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जात घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जात घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो, दही दूध चूर्ण माझा घडा फोडितो. तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा पाळणा माझी छेड काढितो.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. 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 तो चकचक सोन्याचा. मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा. मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा. माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. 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 तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा. तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. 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 माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
धन्यवाद.
काढू का आताच?
तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम संपलेला आहे आणि सगळं झालं आहे, पोरांचे डान्स, गोंधळ बिंदल. तर अ, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.